सावळज जवळ भीषण अपघातात दुचाकीच्या धडकेनं एक ठार तर तीन जखमी. बस्तवडे फाटा ते सावळज रस्त्यावर दोन मोटरसायकलीची धडक होऊन झालेल्या अपघातात एक ठार झालाय तर तीन जण जखमी झालेत. गजानन धोंडीबा माळी वयवर्ष चव्वेचाळीस असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी सुधीर माळी यांनी तासगाव पोलिसात फिर्याद दाखल केली असून जखमींना सावळज येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या अपघातात प्रशांत ज्योतिराम माळी राहणार कुंडल, अनिकेत अनिल मोहिते व संकेत अशोक हिवरे दोघेही राहणार सावळज असं जखमी झालेल्यांची नावं आहेत. याबाबत पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की गजानन माळी व जखमी प्रशांत हे त्यांच्या मोटरसायकलवरून सावळजकडे चालले होते. गजानन हा मोटारसायकल चालवत होता तर प्रशांत हा पाठीमागे बसला होता. गजानन याची मोटारसायकल बस्तवडे फाटा ते सावळज रस्त्यावर आली असता समोरून अनिकेत हा त्याचा मित्र संकेत हिवरे याच्याबरोबर मोटारसायकलवरून येत होता. त्याच्या मोटारसायकलची गजानन यांच्या मोटारसायकलला जोराची धडक बसली. या दोन्ही मोटारसायकलवरील चौघेही रस्त्यावर पडले. जखमींना तातडीनं सावळज इथं खासगी रुग्णालयात दाखल केले, मात्र जखमी गजानन यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले.